सांगू का मम्मीला तू बनतो शाहरुख, माझी सासू तुझी मदर, प्रेमाचे होणारे हमसफर. I like your beauty.
So hey guys, new व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आत्ता आम्ही आलो आहे मावशीकडे. तर आजपासून मला फुल 8 दिवस सुट्ट्या लागल्यात. तर आता लग्नाचं सगळं पूर्ण चालू झालं आहे. तर आज आम्ही मावशीकडे आलो आहे सगळेच, म्हणजे जेवढे आम्ही तिकडे जाणार आहे लग्नाला, आम्ही तेवढेच सगळेजण आलो इकडे. तर आता आम्ही पटापटा आवरतो, आमच्या बॅग बिग सगळं पॅकिंग झालं आहे. तर आता आम्ही निघणार आहे. सो पूर्ण जर्नी कंटिन्यू राहा.
तर काय, आता मी पण चेंजिंग वगैरे केलेलं आहे, आवरलं मी पण. आणि कीर्ती तिकडे आता मेहंदी काढते, मी तुम्हाला दाखवतो.
मामा हां मामा पकडू.
आणि मेहंदी काढायला मी नवीन आर्टिस्ट बोलवलेले आहेत.
हे धुवायचे नाहीत मम्मी, मी धुवून आले.
नवरींनाच बोलवतात मेहंदीची ऑर्डर.
हा ना, नवरी बाईलाच मेहंदी काढायला सांगितली.
तिकडे पण खाऊ शकता बाहेर.
चला, आता मी बाहेर चाललो जेवण करायला.
ही आर्टिफिशियल स्टिकरची मेहंदी आहे आणि ही हँडमेड मेहंदी आहे.
हँडमेड.
नवरीच काढते मावशीच्या हातावर.
मावशीचं दुसरं लग्न लावून देणार आहे.
आहे की या वर्षी आहे ना 25व्या वाढदिवसा दिवशी.
25 आहे.
यस.
येस, तो पार्टी तो बनतीये. बोलो, आम्ही सगळे येऊ, म्हणजे मी पण येईल.
इथं हा बॅनर बनवलाय. ढंटाळा टाडा टाडा. तुझं काय?
स्किन काय म्हणतात त्याला, स्किन केअर चाललंय.
स्किन केअर. तुमचं काय?
काय टॉपिक आहे म्हणजे मी पण बोलतो. मला तर केलं मी स्किन केअर मगाशीच, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लावलं.
इथं स्किन केअर चालू आहे. तुमचं काय चालू आहे? हो हो.
बघ ना, फेसवर दिसत ना.
आणि माझ्या?
तू तर युजच नाही करत, तू स्किन केअरच नाही करत.
आणि माझ्या?
फरक बघा फक्त आमच्या स्किनच्या दोघांच्या. कोण कसं दिसतं सांगा.
मी चांगली दिसते.
तर काय, आता आम्ही चाललोय बाहेर. बाहेर म्हणजे आम्ही खाऊ गल्लीमध्ये चाललोय खायला आणायला, कारण की सगळ्यांना काय ना काय बाहेरचं खायचंय. आता ते गावाला गेलं खायला काय भेटणार नाही कोणालाच, त्याच्यामुळे आम्ही आता चाललोय. बघू आता काय तर घेऊन येईल पार्सल. सो आपण भेटू पुढे. आणि इकडे तेजस आहे, सॉरी तेजस म्हणतोय, यश आहे. ब्रेक थोडं लूज आहे. सो आपण भेटू पुढे.
आम्ही आता बसलोय चायनीज खायला. चायनीज खायचं आणि मग निघायचं. पार्सल पण घ्यायचं आम्हाला. माझा आवाज येत नसेल जास्त, फॅनचा आवाज चालू आहे म्हणून. आपण भेटू पुढे.
जाऊ द्या. आता आमचं खाऊन झालेलं आहे, म्हणजे आम्हाला सरत नाहीये, यशला सरत नाहीये. यशला भूक लागली होती आणि आता नाटकी करायला लागलाय. फुल घामाघूम झालं. आता लवकर खायचं आणि निघायचं. तो आपण भेटू पुढे. तर आता आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी चाललोय आणि आम्हाला आता पार्सल घ्यायचं आहे, कच्चे दाबेली घ्यायचे आम्हाला. तर इथं भेटायचं अवघड आहे. सो आपण बघू.
दिसतोय का जरा मी थांब जरा टॉर्च.
अरे दिसतोय ना, एक एक इकडे या साईडला बघ.
दिसतोय दिसतोय. आलो आलो. फेशियल केला गाईज मी.
आणि फेशियल केलं.
तरी काळा दिसतोय.
हा याच्याकडे. तर काय आता आम्ही घरी आलोय. तर आता आम्ही खाऊन पिऊन आमचं खाऊन झालंय, बाकी सगळे खातील. गाडी येणार आहे मग आता 1 वाजता, 12 वाजता येईल, मग आम्ही जाणार आहे. खरं तर 5 वाजता जाणार होतो आम्ही, पण काहीतरी विषय झाला म्हणून परत नाईटला प्लॅनिंग झाला गाडीचा. सो आपण भेटू रात्री. म्हणजे आता येतील एक एक जण, सगळेजण तुम्हाला असे दाखवत जाईल मी, सगळ्यांची ओळख करून देईल. पण बहिणी आम्ही आईस्क्रीम पण आणलं सगळ्यांसाठी, 15-20 एक. असला गोरा दिसतोय यश.
अरे बाबा,
आम्ही कधी दिसणार यश आणि गोरे? यश काय आहे? जादू काय आहे सांग ना.
जादू काय नाही. ती कोण आलं का?
आपण भेटू.
इथे यश पांढरा झालाय.
ऐ ग, झोमतय.
जमते.
इथे गणेश, इथे पप्पा. तेजसचं ऑलरेडी झालंय आणि शुभमचं पण झालंय है ना. काय केलं तू?
नाहीच नाही, तेच आहे.
डिटेन केलं.
डिटेन.
डिटेन. आणि इथे मी. वाव, किती मस्त दिसतंय हा टॉप.
लय घाण झोमतय. जान जीतय.
आणि इथे माझा हात, इथे मी अशी मेहंदी काढली. गणेश पांढरे.
अरे इकडे बघ.
अरे नाही झोमतंय
तसं लावतच नाही ते. थांब, एवढं लावल्यावर ते होणारच भैया.
होतं यश.
त्याला वाटतं की तू काळा झाला.
अहो मी झालंय. अहो ते ना दाढीची जागा आहे ना ती सोडून बाकी काही आहे.
मिशा का काढल्या?
जाऊ दे. लंबी स्टोरी आहे.
इज्जत लुटली.
काय आम्ही हे त्यांच्या नादाला लागून लावले. आता चेहऱ्याला आगात सुटले पूर्ण, असं सर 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 होतंय. आता आपण रिझल्ट बघूया, रिझल्ट काय आहे. तसं माझा आता चेहरा म्हणजे स्किन माझी थोडीशी उजळत चालली आहे. बघू अजून आपण याचा काय फरक पडतोय का.
बघा अशी होती स्किन.
हा झालाय गोरा हा पण
थोडा तो हो गया है, ठीक है.
काय लावतोय का?
बाई कोर्स केला बाईने मेकअपचा.
कोणाला पाहिजे असेल तर या.
कोणाला कोणाची काय रिक्वायरमेंट असेल तर सांगा. <laughs>
मी काय माझे एक्सेसरीज आणले नाही ते.
हो भाऊ, इकडे आहेत ना भाई.
अरे पांढऱ्याला अजून पांढरा आहे.
अरे भाई ठीक आहे ना यार, तू का मिल गया भाई.
ब्रो तो ऑलरेडी एवढा पांढरा आहे, अजून कशाला लावू राहिला?
बघ ना, अजून एवढं गोर आहे, अजून ह्याला काय करायचंय?
अरे भाई मी पण काळा झालोय उन्हामध्ये फिरून फिरून.
तुम्ही डोळे नका उघडू, तुम्ही बंद ठेवा तुझे.
आता हे, अरे हे प्रोडक्ट नाही खरं तर आमच्यासारख्यासाठी, सावळ्या काळ्यासारखे.
हाताला लावू शकतो का? ऐक ना, मी काय म्हणतो, जरासं इथं लाव ना एवढ्या गोळ्यावर, फरक दिसेल.
अरे पांढरी पाल गप्प बस,
अरे फरक तर दिसेल ना की होतंय का नाही. जरा इथं लाव ना एवढ्या ह्याच्यात.
तू हाय ऑलरेडी गोरा नको हो अजून.
अरे इथं एवढ्या ह्याच्यात लाव फक्त, छोटस.
बस हवेला, बस हवेला. ए बंद कर रे, चालूच आहे. आवरायचं चाललेलं आहे. तिथे ते वेगळंच दिसायला लागले. इकडे मावशी
न्यू न्यू ड्रेस.
बाहेर, नवरी बाई, इकडं मम्मी
सासूबाई
आणि मी.
आणि मी
तुला दाखवलं ना, तुम्हाला तर पहिलं दाखवलं.
हाय.
तुमच्याशिवाय आता ब्लॉग चालू होत नाही. स्वतः आपण भेटू पुढे.
नवरीची मावशी.
नवरीची मावशी ये इथे, ये पुढे
सगळे आता इथे बघा पॅकिंग चालू आहे सगळे. अर्ध सामान गेलंय खाली. ही मम्मी, मावशी, हे शुभम दादा, हे कोण आहे, हे राणी, हे तर ते ब्लॉगर. चला बॅग घेतो, फोनचा चार्जर, सगळं सगळं चेक. हा ते घे ना. हा सगळे. एक मिनिट. इकर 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 इकर. मावशीने मागच्या ब्लॉग मध्ये इकर बरं नाही लावली, आता हिने लावली फक्त.
ती पण बॅग घे ना निळी, चेन लाव. काय पाहिजे तुला ग?
हे मावशी बघा.
हाय.
बाय. ए तुमची रील स्टार. आता बघा टॉवेल बिहाइंड the scene. नवरी बाई ला लागलं डॅमेज.
इकडे ये ना, आम्ही बोलत इकडे ना, 2 मिनिट इकडे ना. पानाचा इडा ठेव, पाया पडायचं नाही नुसतं.
चला हे घेऊ का?
हा, हळदी कुंकू. हा, वरती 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 देवा हा.
नीट काढ ते ब्लॉगचं राहू दे, हे नीट काढ व्हिडिओ.
असा.
पण चाललोय. मम्मी माझे शूज आणले मामाचे, काढले हो. मामाचे शूज आणले, कुठे आहे? बॅगेत आहे सगळं आहे ना? तर आपण जाऊयात खाली.
अरे चालूच ना त्यांचं खाली.
खाली हे बघा पसारा ह्यांचंच आहे एकट्यांचं. हे बघा हे एवढा.
हे लागणार
ते पाण्याचं एक बॉक्स आहे ना.
हे काय हे काय हे काय हे काय काठी? काय चाललंय?
सगळं निघाले की
हे तुम्ही खाली घ्या.
मस्त चल रहा है.
हे पाणीचं काय करायचं?
आपला व्हिडिओ लयच भारी आला म्हणजे, आहे का नाही? व्हिडिओ लय छान आला आहे.
मला ऍक्टिंग भारी जमते.
हा ना मग.
कॉन्वो.
मला घेत जाऊ सगळ्यांचे सगळे ब्लॉग.
कॉन्वो. चला या पुढे. लिफ्ट बोलवा. गेला खाली. हो.
हे डिक्कीमध्ये ठेवतात बबली, बघतो पहिले पिशवी सगळं, त्याच्यावर काय ठेवू नका.
त्याच्यामध्ये फराळाने हेच आहे ना. काय केलं तुमचं संगीत मिस झालं का? डान्स प्रॅक्टिस केली असेल ना तुम्ही लय जबर काय?
आता आम्ही निघायला लागलोय. पाठीमागे गाडी आलेली आहे, इकडे पण एक गाडी आहे आणि इकडे पाठीमागे सगळेजण आहेत. हे बघू बॅनर, हे बघ, हे पण दाखव ना. असं एक आहे ते पण बघू. असं आहे लेक तुमची लक्ष्मी आमची. वा. आणि हे कोण आहे इकडे इकडे?
अरे भाई.
सो आपण आता भेटू. तर आता आम्ही निघतोय. अरे यार, नवरी बाईला विचारायचं होतं.
नवरी
गेले तिकडे नाही, विचारू आता नंतर.
हिच्याकडे.
त्यांचा फोन कुठे आहे?
कीर्तीकडे, कीर्तीकडे बॅग दिली होती ना?
नाही ग, बॅग मध्ये नव्हतं.
यश, कसं वाटतंय मग लास्ट टाइम घर बघून तुला?
अजून काय नाही वाटत, सध्या झोपत येते.
गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया. चला आता हे ट्रॅव्हलसाठी
बस.
तर आता आम्ही निघणार आहे. सो तुम्हाला दाखवतो पूर्ण जर्नी. गणपती बाप्पा मोरया मोरया. एक नंबर, एका ठोक्यात डायरेक्ट. चला चला.
हवा येते ना, हवा येते.
दे फोन. तर आता आम्ही निघलोय. आता आम्ही गाडीमध्ये आणि गाडी फुल भरलेली आहे. फुल नाही म्हणजे जागा आहे पाठीमागे.
गोळ्या वाटप चालू आहे, गोळ्या वाटप.
सगळे दमले वाटतं.
सपने में मिलती है पकौड़ी मेरे सपने में मिलती है. सपने में मिलती है पकौड़ी मेरी सपने में मिलती है. सारा दिन घूमते में बंद कुड़िया सी, सारा दिन घूमते में बंद कुड़िया सी, अखियों में खुलती है.
आता आम्ही 4 वाजता गाडीतून उतरलोय. काय होतंय तर आम्हाला उदमळतोय आणि आम्ही इथं चहा नाश्त्याला थांबलो. सगळेच थांबले तसे इथे. अवतार काय झाला नाचून नाचून.
मी नाही ना, मला उभंच राहू वाटत.
हा, थोडेसेच नाचले आम्ही, लय नाचलो.
तर आम्ही आता चहा प्यायला थांबलोय आणि मला विकनेस सारखं व्हायला आलं, अशक्तपणा. तर सगळेजण चहा प्यायला थांबले. इथं नवरी बाई.
तुम्हाला कॉफी प्यायची आहे ना?
कॉफी आणली, कॉफी.
तुला कॉफी प्यायची आहे? चहा?